Shirala तालुक्यातील बिलाशी गावानजीक हुंबरवाडी वारणा नदीच्या काठावर वसलेले दुर्गम खेडे आहे. गावात पोहोचण्यासाठी एक ते दीड किलोमीटर पायी जावे लागते. गावातील वृद्ध महिला इंदुबाई खोत वय ब्याऐंशी यांना हृदयविकाराचा झटका आल्याने त्या बेशुद्ध पडल्या होत्या. या घटनेची माहिती सजग नागरिक बाळासाहेब परीट यांनी महाराष्ट्र आपत्कालीन वैद्यकीय सेवेच्या एकशे आठ क्रमांकावर फोनद्वारे कळवली. घटना समजावून सांगत असताना दीड किलोमीटर पायी यावे लागले असे परीट यांनी स्पष्टपणे सांगितले होते. नियंत्रण कक्षाने घटना समजून घेतली व एकशे आठ रुग्णवाहिकेच्या वाहकाला स्कूप स्ट्रेचर सोबत घेऊन घटनास्थळी पोहोचण्याची सूचना दिली. नियंत्रण कक्षाच्या सूचनेनुसार वाहक व डॉक्टर घटनास्थळी पोहोचले. स्थानिक नागरिकांच्या मदतीने वयोवृद्ध महिलेला स्ट्रेचरचा वापर करत जवळपास दीड किलोमीटर पायी एकशे आठ रुग्णवाहिकेपर्यंत आणले. डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी केली. रुग्णाला ऑक्सिजन देत इस्लामपूर येथील खासगी रुग्णालयात दाखल केले. वय वर्ष ब्याऐंशी असलेल्या रुग्णाला अत्यंत कठीण परिस्थितीत महाराष्ट्र आपत्कालीन वैद्यकीय सेवेने तात्काळ सेवा दिल्याने परिसरात एकशे आठ रुग्णवाहिकेचे तत्पर सेवेचे कौतुक होत आहे. सांगली जिल्ह्यातील तीन लाखांपेक्षा जास्त नागरिकांनी महाराष्ट्र आपत्कालीन वैद्यकीय सेवेचा लाभ घेतला असल्याची माहिती दिली आहे.